9 वर्षाची नवरी आली सून त्या रामजी घरी. 9 वर्षाची नवरी आली सून त्या रामजी घरी.
दंड द्यावा लागला.
जशी माऊली दिसे ती बाऊली, जशी माऊली दिसे ती बाऊली भीमाच्या शेजारी. 9 वर्षाची नवरी आली सून त्या रामजी घरी. हळदीन पिवळी पिवळी, वयान ती कवळी कवळी. हळदीने पिवळी पिवळी, वयाने ती कवळी कवळी. नऊवारीत शोभून दिसे रमा आई कशी ती भोळी. तिच्या डोळ्याचं तेज ते पहा, तिच्या डोळ्याचं तेज पहा, झळके गालावरी. 9 वर्षाची नवरी आली सून त्या रामजी घरी.